साताऱ्यातील मानखटाव तालुक्यात दुष्काळ का जाहीर झाला नाही असे अनेक लोक विचारत आहे. ज्या ज्या विहिरी पाण्याची पातळी तपासण्यासाठी निवडल्या आहेत त्या 13 विहिरी उरमोडीच्या लाभ क्षेत्रातील आहेत. या तपासणीमुळे कलेक्टर दारू पिऊन बसला होता की तालुक्यातील अधिकारी शेण खात होते मला माहीत नाही, अशी टीका करतानाच भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांची जीभ घसरली आहे. या वक्तव्यामुळे आता भाजप आणि राष्ट्रवादीत आरोप प्रत्यारोप होऊ लागले आहेत. आमदार गोरेंचा या वक्तव्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होऊ लागला आहे.
आता या 32 गावाचा विषय आम्ही जुलै महिन्यामध्ये, शब्द आहे माझा, निवडणुकीलाच उभं राहणार नाही डॉक्टर साहेब. जर हिंगणीत पाणी सुटलं नाही तर निवडणुकीला उभं राहणार नाही. कलेक्टर दारू पिऊन बसला होता का अधिकारी तालुक्यातले शेण खात होते रुपये? एक काम 50,000 सुरुवात केली डॉक्टर साहेब. 2.5 वर्ष सरकार होतं.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.